आला नाताळ घेऊनी आनंद चहूकडे, केलेल्या चुकांची माफी मागूया प्रभूकडे. मनात धरूया आशा, सर्व सुखी राहू दे. ख्रिसमस नाताळ निमित्त सर्व ख्रिस्ती बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, पालकमंत्री तथा आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री, Maharashtra राज्य. अयोध्या टॉवर, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर येथे चेस असोसिएशन कोल्हापूरने आयोजित केलेल्या सतरा वर्षाखालील मुलामुलींच्या कोल्हापूर जिल्हा निवड बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झाल्या. स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार स्विस लीग पद्धतीने झालेल्या या स्पर्धेत अंतिम सहाव्या फेरीनंतर मुलांच्या गटात द्वितीय मानांकित इचलकरंजीच्या अथर्व तावरेने गुण व तेरा टायब्रेक गुणासह अजिंक्यपद पटकावले, तर दहावा मानांकित कोल्हापूरचा सर्वेश पोद्दारला साडेपाच गुण व बारा टायब्रेक गुणामुळे उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तृतीय मानांकित कोल्हापूरचा व्यंकटेश खाडे पाटील, इचलकरंजीचा आदित्य कोळी व कोल्हापूरचा अर्णव पोर्लेकर या तिघांचे पाच गुण झाल्यामुळे टायब्रेक गुणानुसार त्यांचा अनुक्रमे तिसरा, चौथा व पाचवा क्रमांक आला. मुलींच्या गटात द्वितीय मानांकित जयसिंगपूरच्या दिशा पाटीलने साडेपाच गुणासह अजिंक्यपद मिळवले. अग्रमानांकित जयसिंगपूरच्या दिव्या पाटील पाच गुण मिळवून उपविजेती ठरली. जयसिंगपूरच्याच कर्वेला साडेचार गुणांसह तृतीय स्थान मिळाले. कोल्हापूरची हर्षदा सूर्यवंशी पाटील व नांदणीची संस्कृती सुतार या दोघी चार गुणासह अनुक्रमे चौथ्या व पाचव्या स्थानी राहिल्या. स्पर्धेचा बक्षीस समारंभ आयुर्विमा महामंडळाचे निवृत्त अधिकारी व बुद्धिबळपटू किरण शिंदे, बुद्धिबळपटू उमेश कांबळे, उद्योजक शिवराज सूर्यवंशी पाटील, प्रिया कुलकर्णी व सोनम मुजावर यांच्या हस्ते झाला. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, उपाध्यक्ष धीरज वैद्य, कॅन्डिडेट मास्टर अनिश गांधी, राष्ट्रीय पंच आरती मोदी व नंदकुमार वाली उपस्थित होते. उत्तेजनार्थ बक्षीस हे पुढीलप्रमाणे: पंधरा वर्षाखालील उत्कृष्ट आदित्य कोळी, इचलकरंजी, संस्कृती सुतार, नांदणी. तेरा वर्षाखालील उत्कृष्ट अर्णव पोर्लेकर, कोल्हापूर, सृष्टी जोशीराव, कोल्हापूर. अकरा वर्षाखालील उत्कृष्ट वंशील ठक्कर, कोल्हापूर, प्राप्ती चिखलीकर, कोल्हापूर. नऊ वर्षाखालील उत्कृष्ट शिवांश सुतार, कोल्हापूर, शिरीवा मगदुम, इचलकरंजी. सात वर्षाखालील उत्कृष्ट अद्वैत कुलकर्णी, कोल्हापूर, नक्षत्रा कांबळे, कोल्हापूर. या स्पर्धेतून खालील दोन मुलांची व चार मुलींची निवड धुळे येथे होणाऱ्या Maharashtra राज्य सतरा वर्षाखालील मुलामुलींची निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघात झाली आहे. अथर्व तावरे, इचलकरंजी, सर्वेश पोद्दार, कोल्हापूर, दिशा पाटील, जयसिंगपूर, दिव्या पाटील, जयसिंगपूर, सिद्धी कर्वे, जयसिंगपूर, हर्षदा सूर्यवंशी पाटील, कोल्हापूर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.